नमस्कार मित्रांनो, समोर तुम्ही बघताय हे तेजपत्त्याचं झाड आहे मित्रांनो, बघू शकताय जवळजवळ वीस फूटपर्यंत उंच गेलेलं आहे मित्रांनो. आणि घेराव पण भरपूर झाला, जवळजवळ असं बघायला गेलं तर दहा पंधरा फूट असं रुंदी झालेली आहे आणि उंची वीस फूट गेलेली आहे अंदाजे. तर ह्याची आपण रोप लावल्यापासून ते आत्तापर्यंत काळजी काय घेत आलेलो आहे ते आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. ह्याचं रोप लावते वेळेस जेणेकरून बघू शकता ह्या साईडला झाड आहे, परत त्या साईडला एक झाड आहे, परत त्या साईडला झाड आहेत, असं जेणेकरून ह्याच्यावर सावली थोडीशी पडली पाहिजे. जास्त ऊन ह्याला चालतं, परंतु मी सावलीच्या ठिकाणी लावलेलं आहे मित्रांनो, कारण ह्याला आहे ना थंडावा फार ह्याच्या ग्रोथसाठी वगैरे थंड वातावरण ह्याला फार आवडलं जातं या झाडाला. तर तुम्ही बघू शकता हिवाळा आणि पावसाळ्यात ह्याची कशी ग्रोथ चालू असते मित्रांनो, बघू शकता तुम्ही पाऊस आणि हिवाळ्यात भरपूर अशी ग्रोथ ह्याची चालू असते मित्रांनो. फक्त आपल्याला लावते वेळेस ह्याला ह्याचं झाड समजा तुमच्याकडे एक दोन अडीच फूट उंचीचं असेल तर दोन किलो शेणखत घ्यायचं मित्रांनो कुजल्यालं, त्यात फंगीसाईड टाकायचं मित्रांनो आपल्याला. आणि दुसरं तुमच्याकडं जर नीम केक वगैरे पावडर वगैरे असेल ते एक शंभर ग्रॅम घेऊ शकता तुम्ही. आणि त्याला जवळजवळ खाली पालापाचोळा टाकून खाल्ल्या तळाला पालापाचोळा टाकायच्या खाल्ल्या बाजूला थोडंसं तुम्हाला दोन ग्रॅम थायमीट टाकायचं मित्रांनो, आणि तो खड्डा भ भरून घ्यायचा आहे. आणि नंतर हे झाड तुम्ही जुलै उन्हाळ्यात ही प्रक्रिया करून ठेवायची मित्रांनो. आणि जुलैच्या जुलैच्या एक तारखेला किंवा पाऊस चालू झाल्यावर त्यावेळेला हे झाड त्या खड्ड्यात आणून लावायचं मित्रांनो. आणि लावल्यानंतर त्याच्या भोवताली गवत येऊ द्यायचं नाही मित्रांनो, एवढी आपल्याला काळजी घ्यायची याची. आणि परत तुम्ही जर पाच महिने दोन महिने झाल्यानंतर त्याला थोडं थोडं आपलं खत देऊ शकता. ऑर्गॅनिक खतच द्या मित्रांनो, कारण ह्याचे आपण पानं खातो त्यामुळं ह्याला ऑर्गॅनिकच द्या तुम्ही. शेणखत द्या किंवा तुमचं काऊ डंक द्या उन्हाळ्यात, परत तुमचं वर्मी कंपोस्ट देऊ शकता, नीमकेक देऊ शकता, असे बरेच आहेत ऑर्गॅनिकमधले खतं, ते तुम्ही द्या. कारण हे आपण यूज करतो भाजीमध्ये वगैरे, त्यामुळे ह्याला ऑर्गॅनिक पद्धतीने मी जगवलेलं आत्तापर्यंत. आणि ह्याचे बघू शकता तुम्ही मित्रांनो किती उंच झाड आलेलं आहे. ह्याला मी आता पावसाळा आहे त्यामुळे तुम्हाला ह्याचा व्हिडिओ दाखवलेला मित्रांनो, म्हणजे हा सप्टेंबर महिना आहे. तर ह्या वेळेला मी ह्याचं काय काम केलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. हे बघू शकता याचं बोर्ड एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे मित्रांनो मी हे. आणि ह्याला मी आता फक्त स्वच्छता करून ठेवलेलं आहे. ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये ह्याला मी जवळजवळ आता हे झाड बघता वीस फूट उंचीचं आहे, तर ह्याला मी पाच ते सात किलो शेणखत देणार आहे. थोडंसं त्यात फंगीसाईड पावडर टाकणार आहे, नेमकेक थोडी टाकणार आहे, शंभर दोनशे ग्रॅम नेमकेक टाकणार आहे. आणि त्याच्या बुडात उकरून त्याच्या साईडला मी ही जमीन उकरून ते खत देणार आहे. आणि नंतर मी थोडंसं पाणी देणार आहे मित्रांनो ह्याला. तर तुम्ही हीच ह्याची काळजी घेऊ शकता मित्रांनो. ह्याच्यावर कसल्याही प्रकारची कीड वगैरे पडत नाही मित्रांनो.
हे एक याचं वैशिष्ट्य आहे आणि ह्याला कसल्याही प्रकारचं जास्त खत लागत नाही मित्रांनो. एवढे एक जरी खत दिलं तुम्ही शेणखत तर ह्याला पुष्कळ आहे मित्रांनो. फक्त ह्याला वेळोवेळी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये ह्याच्या खाली जेवढा तुम्ही वलावा ठेवचाल, वलसरपणा, तेवढे ह्याची चांगली ग्रोथ होणार मित्रांनो. हे तुम्हाला फक्त ह्याची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. हे tejpatta म्हणतात ह्याला, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. आणि ह्याची ग्रोथ तुम्ही अशी बघायची असेल तर तुम्ही लावून बघा मित्रांनो. मी सांगितलेल्या ट्रिक वापरा, तुमचं झाड एकदम तेजदार वाढणार आणि ग्रोथ पण चांगली होणार. फक्त ह्याला जेवढं थंड वातावरण आणि पाऊस असेल तेवढी याची ग्रोथ एकदम टवटवीत होते मित्रांनो. चार ते पाच वर्षामध्ये तुमचा असा वृक्ष होणार मित्रांनो. तुम्ही चांगली जर देखरेख केली तर असा हा वृक्ष माझ्या वृक्षासारखा होणार. आणि इथं समोर पण बघताय तुम्ही माझे झाड आहेत, कढीपत्त्याचं पण आहे इथं, हे बघू शकता. हे मी जवळजवळ बघितलं मित्रांनो तर माझ्या हाताला म्हणजे सहा सात फूट उंचीचं आहे मित्रांनो. ह्याची पण आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये एकदा क छाटणी करायची आहे मित्रांनो, जेणेकरून ह्याचा घेर जास्त होईल आणि आपल्याला ह्याचे पानं जास्त मिळतील. ह्याच्यावर तुम्हाला स्प्रे करावा लागतो मित्रांनो, कारण ह्याच्यावर थोडीशी कीड पडते. नीम ऑइल वगैरे पंधरा वीस दिवसापासून तुम्ही मारू शकता. ह्याच्यावर तेजपत्त्यावर तुम्ही कुठलंही केमिकल नाही मारलं तरी आणि ह्याच्यावर कीडच पडत नाही मित्रांनो. पहिली मेन गोष्ट, फक्त याचं बुडाचा भाग आहे हा जरा खुल्ला ठेवायचा मित्रांनो, हवा खेळत राहिली पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. ज्या वेळेला हे तीन ते चार फूट उंचीला जाईल त्यावेळेला वरून तुम्हाला एकदा कट करून घ्यायचं. असं कट करून घेतल्यानंतर ते ऑटोमॅटिक, त्याच्यानंतर तुम्हाला कधीही ह्याची कटिंग करायची गरज नाही मित्रांनो, हे ऑटोमॅटिक वाढत जाईल मित्रांनो. आणि दुसरं बघता इथं tejpatta आहे माझा, हे तर बघू शकता, ह्या कढीपत्ता आहे बघा, कढीपत्ता पण किती उंच आहे. हे सगळे ऑर्गॅनिक आहेत मित्रांनो माझी झाडं. आणि इथं बघू शकता हे ऑल पाईस आहे, हे बी जवळजवळ दहा फुटापर्यंत उंच गेलेलं आहे. हे बघू शकता बोर्ड त्याचं पण स्वच्छता केलेली आहे. फक्त खाल्ली बाजू तुम्ही बघताय हवा खेळती राहिली पाहिजे, खाली जास्त पानं फाटे ठेवायचे नाहीत मित्रांनो, खालून एक दीड फुटापर्यंत, हे तुम्हाला काळजी घ्यायची मित्रांनो. आणि इथं बघू शकता इथं केळीचं पण आहे. अशी स्वच्छता आपल्याला ठेवून घ्यायची प्रत्येक झाडाची. हे झाड नाही, तुम्ही कुठल्याही झाडाची जर देखरेख मेन करायची असेल तर हे मेन गोष्ट आहे झाडांचं. खाल्ले मेन त्याचं बोर्ड आणि त्याच्या आसपासची जागा स्वच्छ करणे, तरच झाडाची ग्रोथ चांगली होते. आता ह्याची पण ग्रोथ चालू झाली मित्रांनो, बघू शकताय, हे बघू शकता इथं बघ-, बघू शकता, हे बघू शकता ऑल पाईस आहे, त्याचा पण मसाल्यामध्ये यूज होतो. तर हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण एवढंच होतं, आपण भरपूर असे यूज करतो केमिकल खतं वगैरे, त्याची काही गरज नाही. मी जे आत्तापर्यंत जे माझे जे ऑर्गॅनिक झाडं आहेत ते तुम्हाला त्याचा रिझल्ट दाखवतो. मी पंधरा वर्ष झालं हेच काम करतो मित्रांनो, त्यामुळं मला ह्याच्यातला ए टू झेड माहिती आहे. तर मित्रांनो तुम्ही कुणाचं कुणाचं काही ऐकून काही करत बसू नका.
असं पण नाही म्हणत मी, तुम्हाला जे आवडेल ते करा, परंतु हा जो माझा रिझल्ट हा माझा रिझल्ट तुम्हाला मी सांगितला आहे, बाकी तुमची मर्जी मित्रांनो. हे बघू शकता किती उंच आहे, ऑल पाईस पण बघा किती उंच गेलेलं आहे. तर मित्रांनो अशी अशी माहिती होती द्यायची, त्यामुळं मी हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि हे बघू शकता केळीचं पण आहे, मी सगळे पानं काढलेले आहेत, ऑर्गॅनिक केळी आहे, तीच तिच्या पद्धतीनं काय येतील ते येतील. एक ते एक आहे, तिथे एक आहे. आणि हे बघू शकता हे ऑल पाईस आहे, बघा tejpatta किती मोठा आहे लांबून. हे अशी काळजी घ्यायची मित्रांनो, बाकी काय लागत नाही झाडांना. इथं बघू शकता आंब्याचं पण आहे, परत तिकडं ह्याचं आहे. हे सर्व झाडं जे आहेत माझे ह्या पद्धतीनं मी जगवलेले आहेत आत्तापर्यंत. फक्त यांना उन्हाळ्यात पाण्याची फार गरज असते झाडांना मित्रांनो. कुठलंही झाड झालं पाणी दिलं पाहिजे मित्रांनो. जे खायची वस्तूचं झाड आहे म्हणजे शेवगा समजा, केळी असेल, तुमचा आंबा असेल, अशा अशा झाडांना पाण्याची फार गरज असते मित्रांनो. फक्त पाणी आंब्या आंबा जर धरला तर आंब्याला पाणी फुलं आल्यानंतर कधी द्यायचं नाही मित्रांनो. पाणी फळात रूपांतर झाल्यानंतरच आंब्याला पाणी द्यायचं, नाही तर फुलं सर्व गळून जातात. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.